प्रभू वैद्यनाथाच्या या परळीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या आणि जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाला इथं उपस्थित आदरणीय दादा प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब व्यासपीठावर उपस्थित विधिमंडळातील आमचे सहकारी विक्रमरावजी काळे व्यासपीठावर उपस्थित सर्वांची क्षमा मागून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मित्र पक्षाचे सर्व सन्माननीय नेते आणि आजच्या या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं इथं उपस्थित मोठ्या संख्येनं असलेल्या माझ्या माता भगिनी आशीर्वाद द्यायला आलेल्या इथं उपस्थित वडीलधारी मंडळी आणि मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावानो खरं तर अनेकदा प्रारब्धाच्या गोष्टी मी सांगत आलो माझ्या सोबत अनेक मान्यवर आहेत ज्यांनी दोन हजार बाराला आदरणीय दादांवर विश्वास टाकून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला त्यावेळेस माझ्यासहित कुणालाही आज मी जे काय आहे ते होऊ शकतो याचा विश्वास माझ्या सोबत आलेल्या माझ्या सहकार्याला सुद्धा नव्हता हो तो मात्र दादानी या ठिकाणी पूर्ण करून दाखवला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं मी दादांचे मनपूर्वक आभार मानतो दादा अनेक गोष्टी झाल्या आज मला मोकळेपणाने बोलायचं तुम्ही वेळेवर चालणार आहेत पण आज या ठिकाणी मला वेळेच्या बाहेर जाऊन चालवायचं तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक पंचायत समितीचा हो नगर वर नगरसेवक नव्हते ज्या तालुक्यात जिल्हा परिषदेचा एकही सदस्य नव्हता हो आणि इथं येऊन अनेक जन म्हणले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात धनंजय मुंडेला घेतल्यामुळं आत्मघातकी निर्णय झाला मी किती लहान आहे याची चर्चा झाली पण सांगायला अभिमान वाटतो दादा फक्त तुमच्यासाठी आज नव्वद टक्के आपला हा मतदार मतदारसंघ राष्ट्रवादीमुळे झालेला आहे इथे नव्वद टक्के प्रारब्धाच्या गोष्टी होत्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात हे सगळं करावं लागलं आज भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे शिवसे महायुतीचं सरकार एकत्र आहे निवडणुकीमध्ये विजय मिळत राहील हरतोल दोन हजार चौदा ला पराजय बघितला माझ्या सर्व सहकार्यांनी दोन हजार सतराला पराजय बघितला आपल्याला जय पराजयाचा कधीच महत्वाचं वाटलं नाही पण कायम तुमच्या मनात काम करून तुमची सेवा करून तुमच्या मनात स्थान निर्माण करावं याच्या पलीकडे कुठलीही लालसा या माझ्या मनात नाही हे प्रामाणिकपणानं आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी या ठिकाणी सांग एकोणीस मध्ये सत्ता आली सत्ता आल्यानंतर का कुणाच ठेवू तुम्ही मला मंत्रिपदावर घेतलं पण टार्गेट वर मीच होतो मागील पाच चार वर्षात एकदा नाही एक दोनदा मला मंत्री म्हणून तुम्ही संधी दिली एकीकडे कोविडचं संकट दुसरीकडे मलाही अनेक व्यक्तिगत रागा या सर्व गोष्टीत मी प्रामाणिकपणानं तुम्ही दिलेली जबाबदारी तर पार। पाडूच शकलो पण तुम्ही सुद्धा दोन हजार एकोणीस मध्ये जो विश्वास माझ्यावर टाकला होता तो विश्वास सुद्धा सार्थ करून दाखवला हेही मला निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या समोर सांगाव असं वाटत या परिस्थितीमध्ये माझ्या सर्व सहकार्यांना सांगायचं माझ्या जवळचे माझ्या अगदी जवळचे ज्याला मी ओळखत नाही अशा व्यक्तीच्या सुद्धा जीवनात संकट आलं तर त्या संकटाच्या काळात प्रामाणिकपणानं त्यांच्या पाठीमाग मी उभा राहिलो आजही या परळी विधानसभा मतदारसंघात कुठलंही संकट आपल्या घरामध्ये आलं तर तुम्हाला कुणाचं घर दिसतं इमानदारीनं तुम्ही सगळी मायबाप जनता इथं मी तुम्हाला सगळ्याला विचारतो कुणाचं घर दिसत आहे कुणाचं दिसत अरे एवढा मोठा कोविडचा काळ आला त्या कोविडच्या काळात ऑक्सिजन देण्यापासून ते रेमडेसिवीर इंजेक्शन फुकट देण्यापर्यंत आणि माझ्या सगळ्या जीवन सहकार्याने सकाळचा नाश्ता दुपारचं जेवण रात्रीच जेवण सुद्धा कुठल्याही दवाखान्यात कोविडचा पेशंट असला तर त्या ठिकाणी माझ्या अनेक सहकार्यांनी जीव घातलं एवढंच नाही तर पहिल्या लॉकडाऊनच्या काळात या मतदारसंघातल्या छप्पन हजार घरात राशन पुरवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपण केलं आणि अशा परिस्थितीमध्ये आता या निवडणुकीत फक्त हा धनंजय तुमच्या सोबत प्रामाणिकपणानं राहिला म्हणून या ठिकाणी मला टार्गेट केलं जात पण दादा मला कोणी कितीही टार्गेट करू द्या माझ्या मायबाप जनतेने एकदा जर टार्गेट त्यांचं ठरवलं तर ते टार्गेट उडवल्याशिवाय राहत नाहीत ही परळीची मायबाप जनता आहे <ण्णाग> का दिल्लीतल्या सर्वे करणाऱ्या व्यक्तीनी आणि इंटेलिजन्सच्या एका माणसानी सांगितलं की सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत या देशामध्ये आमदार म्हणून प्रत्यक्ष काम जर कुठं होत असेल तर ते जगमित्र कार्यालय आहे त्या जगमित्र कार्यालयामध्ये या ठिकाणी काम होत माझ्या अनेक सहकारी इथं आहेत कुणी गावात त्यावेळेस त्याला ओळखीत नव्हतं दा था, चे, चे, दादा तुमच्या नेतृत्वाखाली आला पाठ्या आज गावचा सरपंच झालाय पुढारी झाला गावात एखादा आज दीपक नाना आणि भैया इथं म्हणत होते की आम्हाला फोटो काढायचे कदाचित दादा आम्हाला इसरले असतील दीपक नानाला नगराध्यक्ष ना ना करणार असेल भैयाला नगराध्यक्ष करणार असेल शिवाजीराव सिरसाट इथं बसले त्यांना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करणं असेल कुणाला मार्केट कमिटीचा सभापती करणं असेल या सर्वांना आज माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे काही दिवसानंतर आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना कदाचित पाच वर्षामध्ये माझ्याही चुका झाल्या असतील काही झाल्या असतील तर मोठा उन मन मोठा ठेवून या ठिकाणी माफ करा माझ्या सहकार्याकडून काही चुका झाल्या असतील तर तेही मन मोठं करून माफ करा पण एवढा निश्चित आहे की आज ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार म्हणून पंकजाताई उभ्या होत्या याच परारी विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने पंच्याहत्तर हजार मताची लीड दिली होती हे उपकार तुमचे मी कधी विसरू शकणार नाही आता अनेक जण जान, अनेक जणाला पक्षात घ्यायला मी माझ्या सहकार्याला म्हणत असतो अरे पक्षात चाललाय तो पक्षात चाललाय काय माझ्या अनेक सहकारी म्हणले ज्याला जायचंय त्याला जाऊ द्या जा। निवडणुकीच्या नंतर ज्यांनी पक्षात घेतलंय आणि जो गेलाय आणि विरोधात उभा राहिलाय त्यांना ला त्यांची लायकही परळीची मायबाप जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही रह बरोबर म्हणून ही निवडणूक आज अशा पद्धतीनं चालू आहे कि म्हण परळी धनंजयला घेरणार परळी धनंजय मुंडे ठार होणार म्हणजे का मारूनच टाकणार हा सर्व विषयात मला फक्त एवढंच सांगायचं आहे मुद्दा लाख बुरा आहे तो क्या होता है वही होता है जो मंजूर आहे उदा होता म्हणून आजपर्यंत काळातही तुम्ही विश्वास टाका एक नाही दोन नाही या संघातल्या चौऱ्याण्णव हजार भगनीला आपण या ठिकाणी पगार देऊ शकलो एवढाच मी दादा या निमित्तानं सांगतो आज काही मागणार नाही आणि मागितल्या मागितल्या लगेच तुम्ही आज देणार नाही त्यामुळे ती अडचण सुद्धा तुमच्या वर येऊ नये एवढा काळजी करणार आता नक्कीच मी या ठिकाणी तुमच्या सोबत आहे म्हणून एवढंच सांगतो कुणी कितीही प्रयत्न करू द्या हा मतदारसंघ तर आम्ही जिंकणारच पण परळी शहरातले नाही तर बीड जिल्ह्यातले सहाला ला सहा महायुतीचे आमदार निवडून आणणार आज प्रभू वैद्यनाथाच्या पायथ्याला मी आज संकल्प घेतो आणि थांबतो खूप खूप धन्यवाद